Zunjar news Maharashtra.
नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. जंबया स्वयंभू मंदिरामध्ये कडक उपवास केला जातो. राधानगरी तालुक्यातील कोणोली तर्फे असंडोलीमध्ये जंबया स्वयंभू मंदिरामध्ये पहाटे तिरी, त्यानंतर 10 वाजता एक खारी खोबरे तसेच साखर असा फराळ केला जातो. दिवसभरामध्ये मंदिराची शिव ओलांडून कुठे जायचे नसते, मंदिरामध्ये झोपायचे. त्यानंतर संध्याकाळी 7 वाजताही फराळ केला जातो. सालाबादप्रमाणे जंबया स्वयंभू नवरात्री उत्सवामध्ये संगीत भजनाच्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. राधानगरी तालुक्यातील कोणोली तर्फे असंडोली येथे दरवर्षी संगीत सोंगी भजनाच्या स्पर्धा आयोजित करण्यात येत असतात, परंतु यावर्षी जास्त प्रमाणात पाऊस असल्याने संगीत भजनाच्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या स्पर्धेसाठी अनेक संघांनी सहभाग नोंदवला होता. गावातील ग्रामस्थांनी पंचपदी सादर केली. तसेच या स्पर्धेसाठी विभागून पारितोषिक देण्यात आले. प्रथम क्रमांक माऊली भजनी मंडळ मारूळ, तालुका करवीर, तसेच दत्त भजनी मंडळ वाळोली, तालुका पन्हाळा, तसेच द्वितीय क्रमांक भक्तिप्रेम सांप्रदायिक वारकरी भजनी मंडळ कडवे, तालुका गगनबावडा, तसेच तृतीय क्रमांक जय भवानी मंडळ शेनवडे, तालुका गगनबावडा, तसेच माऊली भजनी मंडळ पात्रेवाडी, तालुका राधानगरी असे देण्यात आले.